त्याच्यामुळे मला वाटतं दिल्लीत काल जो स्फोट झाला हा अतिशय चिंताजनक आहे. त्याची पूर्ण माहिती यायची आम्ही वाट बघतोय. एकदा पूर्ण माहिती आली कीच त्याच्यावर बोलणं संयुक्तिक राहील. मी स्वतः आज संध्याकाळी जाणार आहे आणि योगायोगाने उद्या आमची होमची गृह मंत्रालयाची स्टँडिंग कमिटी योगायोगाने उद्या आहे. त्याच्यामुळे उद्या अर्थातच त्याच्यावर आम्ही चर्चा किंवा माहिती त्या कमिटीमध्ये मागू.
नाही, काल केंद्रीय गृहमंत्र्यांनी बोलताना सांगितलं की योग्य वेळी सगळं घेऊन आम्ही जनतेसमोर येऊ. वाटतं तुम्हाला सरकार या बाबतीतला सगळा खुलासा करेल पारदर्शकपणे?
नाही नाही सरकारला करायलाच लागेल ना. एक तर नाही केला तर एक तारखेला सेशन सुरू आहे, देश उत्तरा मागेल. आपण बारा, तुमच्या चॅनलच्या मताप्रमाणे आत्तापर्यंत बारा लोक गमावलेत आपण. हा काही छोटा हादसा नाही आहे, फार गांभीर्याने. एक जरी भारतीय ची हत्या झाली किंवा त्याच्यावर कुठलाही अन्याय झाला एक तरी ते अयोग्यच आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी लढलंच पाहिजे या मताची मी आहे, कुणाचंही सरकार असो. त्यामुळे हा खूप गांभीर्याने घेण्याचा.